सर्वांना एम डी एम पोर्टलमध्ये आपल्याला Enrollment Tab update करणे आहे, तर ते कशा पद्धतीने करायचे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्हाला एनरोलमेंटमध्ये जायचं आहे. इथे एनरोलमेंट आहे. एम डी एम पोर्टलला लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्याच्या नंतर इथे कॅलेंडर दिसतंय, इथे वर एनरोलमेंट असं दिसत आहे. त्या एनरोलमेंटला क्लिक करून एनरोलमेंट घ्या. याच्यामध्ये तुम्हाला बघा वर्ष दिसतंय, सिलेक्ट इयर दोन हजार चोवीस पंचवीस आणि महिना दिसतोय जुलै. आता याच्यामध्ये पट टाकायचा आहे तुम्हाला. पहिलीचा जो तुमचा आता पट आहे तो, दुसरीचा पट जो आहे तो टाकायचा आहे, त्याच्यानंतर तिसरीचा पट टाकायचा आहे आणि चौथीचा, म्हणजे जे वर्ग आहेत ते सगळे पट टाकायचे. टाकून झाल्याच्यानंतर इथे खात्री करायची, नंतर अपडेट करायचं. ठीक आहे. अपडेट केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फायनलाइज बटनसुद्धा दाबायचं आहे. इथे फायनलाइज बटन करा आणि आपल्या शाळेची एनरोलमेंट complete करून घ्या. Finalise successful. ठीक आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला एनरोलमेंट तुमची नोंदवायची आहे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.